नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या इंजिनिअरिंग मेकॅनिक्सच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे की ही व्हिडिओ सिरीज आपण स्पेशली डिझाईन केलेली आहे येणाऱ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला बिलकुल लक्षात ठेवून एकदम अपडेटेड सिलेबसनुसार. लक्षात ठेवा, मोमेंट ऑफ इनर्शिया असू द्या किंवा मेकॅनिक्सचे टॉपिक असू द्या, हे तुमच्या सॉमसाठी आणि येणाऱ्या फ्लुइड वगैरे अशा टॉपिकसाठी खूप महत्त्वाचे आहे. त्याला बिलकुल विसरायचं नाही, होईल तेवढं डिटेलमध्ये आणि बेसिक सोबत करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की हे आपण डिझाईन केलेले सिलेबस कुठल्या एक्झामसाठी अवेलेबल आहे, सगळ्या अशा एक्झामसाठी ज्यामध्ये इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट इन्व्हॉल्ड असतात. उदाहरणार्थ एम पी एस सी असू द्या, जेई असू द्या, एई असू द्या, P W D, W R D, S S C J E, R R B J E, M N C, जसं म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, आता कल्याण डोंबिवलीची ॲड पडलेली आहे, सोबत सोबत पुणे महानगर कॉर्पोरेशनची पडलेली आहे, सोबत नाशिकची, अशा बऱ्याच एक्झामसाठी याचा खूप तुम्हाला फायदा होणार आहे. आणि लक्षात ठेवा, ह्यासोबत सोबत आपण एक सोबत एम सी क्यू सिरीज पण सुरू केलेली आहे, ते पण तुम्ही कंटिन्यू बघत असणार आहे, त्याचा पूर्णपूर्ण लाभ घेत आहे असं मी आशा करतो. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ सिरीज कम्प्लिटली बघायची असेल तर यूट्यूबवर आहेच अवेलेबल, पण तुम्ही आमचा ॲप डाउनलोड करू शकता पी सी सी, जिथे आणखी तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मिळणार, जे अवेलेबल आहे ॲप स्टोअरवर. जर तुम्हाला तिथे नाही मिळालं तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमधून हे ॲप डाउनलोड करून सोबत सोबत Telegram Channel पण जॉईन करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या लेक्चरची व्हिडिओची अपडेट लगातार भेटत राहणार, तुम्हाला सगळ्यात पहिले इन्फॉर्मेशन मिळणार. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही आपल्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल, काही डाऊट असेल, शंका असेल, तुम्ही तिथे विचारू शकता, कॉल करा किंवा मेसेज करा. तर आणखी यामध्ये आपण टाइम इन्व्हेस्ट न करता सुरू करूया परत आजचं सेकंड लेक्चर जे आहे मोमेंट ऑफ इनर्शिया विषयी, लेक्चर नंबर सेकंड. तर जर आपण सिंगल ऑब्जेक्टमध्ये बघितलं आधी मोमेंट ऑफ इनर्शिया काय, ट्रायंगल असू द्या, रेक्टँगल असू द्या किंवा मग रिंग असू द्या, त्यात आपल्याला माहिती आहे की मोमेंट म्हणजे काय, बेसिकली टर्निंगचा पोर्शन आहे. आपण बेंड करायचा प्रयत्न करतो पण मोमेंट काय करते, आपल्याला अपोज करते. सेम गोष्ट जर मासमध्ये पकडला आपण, मास म्हणजे व्हॉल्यूम राहू शकते सॉलिडच्या केसमध्ये, तर सॉलिडच्या केसमध्ये जर आपण व्हॉल्यूम पकडलं तर सगळ्यात पहिला बेसिक जो आपल्यासमोर ऑब्जेक्ट आहे तो आहे सॉलिड सिलेंडर. आणि जर आपली ॲक्सिस जर आहे ते अलॉंग the length असेल, एक्स एक्स पकडा किंवा वाय वाय पकडा, तुमची चॉईस आहे. जर अलॉंग the length असेल तर डायरेक्ट मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला आहे M R square by two. कुठे ऍक्ट करणार आहे, along the axis, direct formula आहे. जर स्पिअरसाठी काढायचं असेल, हा आपला स्पिअर आहे, हे आपलं रेडियस आहे, सॉल्व्ह करताना आपण काय करतो, एक इमॅजिनरी सर्कल घेतो आणि या सर्कलला आपण रोटेट करतो वन एटी डिग्रीने, मग आपल्याला काय भेटतो, एक स्पिअर भेटतो. त्याचा पण फॉर्म्युला काय, M R two M R square by five. लक्षात ठेवजा, it is for solid sphere, it is for solid sphere. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट की it has least moment of inertia for same dimension. जर डायमेन्शन सेम असेल त्याच्या स्पिअरचा सगळ्यात मोठा काय असते, सगळ्यात छोटा असते Moment of inertia. Least म्हणजे काय होते? स्मॉलेस्ट. लीस्ट नसेल माहित तर स्मॉलेस्ट लिहितो इथे. स्पियरचा हमेशा काय असते? सगळ्यात छोटा असते मोमेंट ऑफ इनर्शिया, जर डायमेन्शन काय असणार आहे? सेम असेल तर. ओके, आता एक रिंग आहे. याच्या आधी आपण हॉलो सर्कल बघितला होता. रिंग आणि हॉलो सर्कल मध्ये फरक एवढाच आहे, रिंगची जे थिकनेस आहे, this thickness is negligible. Negligible, shortcut मध्ये लिहिलं, चुकलं. हे काय असणार आहे? नेग्लिजिबल. का बरं? कारण की रिंग आहे खूप थिकनेस खूप छोटी राहते. हॉलो मध्ये थिकनेस राहते आर वन आर टू राहते, पण इथे आर वन आर टू नाही, आपण अप्रॉक्सिमेटली एकच आर पकडतो जो ऍव्हरेज असतो दोन्ही केसचा. तर या केसमध्ये तीन प्रकारे आपण मोमेंट ऑफ इनर्शिया काढू शकतो. एक परपेंडिक्युलर टू प्लेन, ज्याला आपण काय म्हणतो? पोलर मोमेंट ऑफ इनर्शिया पण म्हणतो. हे पोलर जे आहे moment of inertia, it is M R square, simple, direct M R square. तेच जर समजा आपण काढलं डायमीटर मधून तर हाफ होऊन जाते, कारण की दोघांचं हाफ प्लस हाफ वन होते ना. सो एक्स एक्स म्हणा किंवा वाय वाय म्हणा, या केससाठी काय असणार आहे? M R square by two. Same logic जे आपण सर्कलसाठी यूज केलं होतं, इथे पण रिंगसाठी सेम लॉजिक येणार आहे. आणि टँजंट टू the ring म्हणजे या साईडला एखादी आपण ऍक्सिस ठेवली अशी, या ऍक्सिसच्या भोवती जर आपल्याला काढायचं असेल then I is equals to two times M R square, कारण की आपण सेंट्रॉइडची इथे आपण काय केली आहे? शिफ्ट केलेली आहे, right? Tangent to the ring, perpendicular to plane. ठीक आहे, दोन्ही गोष्टी आहे, टँजंट टू the ring आणि परपेंडिक्युलर टू प्लेन. आता हे प्लेनला परपेंडिक्युलर आहे, तुम्हाला दिसू शकत नाही कारण की प्लेनमध्येच काढले आहे मी. ठीक आहे, परपेंडिक्युलर टू प्लेन या ठिकाणी असं बाहेर एखादी पॉइंट आला असेल तर त्याच्यासाठी काढलेला आहे. ओके, तर रिंग आणि सर्कलच्या प्रॉपर्टी जवळपास सेम आहे, लक्षात ठेवा. Perpendicular to plane M R square, त्याच्यापेक्षा हाफ काय असणार आहे? एक्स आणि वायची. आणि जर टँजंटला शिफ्ट केलं तर पॅरल ॲक्सिस थेरम इथे लावायची आहे. या ठिकाणी जर आपण पॅरल ॲक्सिस थेरम लावली तर एक प्लस एक किती झाले? दोन झाले, दोन एम आर स्क्वेअर. ओके, मग एक रॉड, जो थोडा वेळ पहिले आपण क्वेश्चन ऑलरेडी केलाय की एक रॉड घेतला लेंथचा, तर लक्षात ठेवा रॉड जर आपण लेंथ वाईज घेतलाय तर रॉड पण काय थिन रॉड आहे. रॉड कसं आहे? It is thin rod. Thin रॉडची परत कंडिशन तीच आहे की नेग्लिजिबल थिकनेस पकडतो आपण, नेग्लिजिबल थिकनेस पण लेंथ आहे, थिकनेस आहे नेग्लिजिबल पण लेंथ एल दिलेली आहे. मग जर हे ऍक्सिसला परपेंडिक्युलर असेल, हा रॉड आहे आपला, ऍक्सिसला परपेंडिक्युलर आपण काढलं, हे जर ऍक्सिस आहे याला आपण परपेंडिक्युलर काढलं तर जो मोमेंट ऑफ इनर्शिया आहे I, it is equals to M L square by twelve. ठीक आहे, M L square by twelve लिहिला इथे, I equal to M L square by twelve. कोणत्या केसमध्ये? की it is perpendicular कशाला? Passes through centre, perpendicular to it, म्हणजे बेसिकली परपेंडिक्युलर टू लेंथ म्हटलंय. पण जर आपण हीच ऍक्सिस जर शिफ्ट केली या साईडला, आता या साईडला शिफ्ट केली म्हणजे रॉड बांधून ठेवला तसं रोटेट करणार, म्हणजे आपण इथलं याला इकडे शिफ्ट केलं तर या केसमध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया काय M L square by three आहे. त्या केसमध्ये किती आहे? M L square by three पाहिजे होतं, M L square by three आहे, राईट. ठीक आहे, फॉर्म्युला दिसते तुम्हाला, इथं ओव्हरलॅप झालाय. It is I equals to M L square by three आहे. इकडून इकडे आपण त्याला काय केलंय, शिफ्ट केलाय. कुठे शिफ्ट केलाय? The axis कुठे पास केली आता आपण? At one end. One end केलाय आणि रॉडला काय ते परपेंडिक्युलर आहे तेव्हाच केसमध्ये. आता कोणी म्हणून सर आपण यातून पास केला तर पहिली गोष्ट रॉडची थिकनेस आपण काय केली आहे, निग्लिजिबल कन्सिडर केली आहे, तर आतून पास करण्यामध्ये काही सेन्स बनत नाही. पण जर थिकनेस पकडली सेंटरमधून पास केलं तर काय बनलाय मग तो तो बनलाय सिलेंडर, आणि सिलेंडरचा काय moment of inertia M R square by two. ठीक आहे, तर सगळे कव्हर झालं त्याच्यामध्ये. नेक्स्ट, आता सेमी सर्कलसाठी कोणी म्हणून सर तिकडे का बरं नाही घेतलं, कारण की बघ तिथे मिक्सअप करायचं आपल्याला, बाकी काही नाही. की सेमी सर्कलसाठी परत की ऍक्सिस कुठे आहे आपली, जर सेंटरमध्ये ऍक्सिस ठेवली तर ओरिजिनलपेक्षा काय होणार आहे अर्ध. जर समजा पहिले एम आर स्क्वेअर होता आधी, आता काय होणार की if axis is perpendicular to plane and passes through the center, perpendicular to plane आणि सेंटरमधून पास होत आहे, तो असणार आहे M R square by two. M R square by two म्हणजे काय, हा मास मुवमेंट आहे, एम आला म्हणजे काय होणार आहे मास मुवमेंट. पण जर तुम्हाला आठवत असेल मुवमेंट मुवमेंट पण जर तुम्हाला माहिती आहे की जर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे तो किती आहे pi R to the power by four. ठीक आहे, जर ऍक्सिस डायमीटरच्या अलॉंग असेल, डायमीटर म्हणजे सेमी सर्कल आहे, डायमीटरच्या अलॉंग ऍक्सिस आहे समजा आपली ही एक्स एक्स, या केसमध्ये काय होणार, त्याचा अर्ध होईल, कारण की एक एक्स एक्स साठी राहते, एक वाय वायसाठी राहते, तर एक्स एक्स साठी काय होणार, याचा अर्ध, याचा अर्ध करायचं म्हणजे काय वन बाय टू झालं, सो डबल झाला. हा पण काय मास मुवमेंट आहे, मास मुवमेंट ऑफ इनर्शिया, याचा पण अर्ध करा pi R to the power four by eight. Centroid वगैरे आपण आधी कॅल्क्युलेट केलेले आहेत. मग जे सेमी सर्कलसाठी आहे तेच आपण क्वार्टर सर्कलसाठी करू शकतो. अर्ध्याचा अर्ध जो pi R to the power four by eight. इथे तुम्ही ऍक्सिस कुठे ठेवा, या साईडला पण सिमेट्री आहे, या साईडला पण काय सिमेट्रिक आहे. सो दोन्ही केसमध्ये pi R to the power four by eight. तुम्हाला नसेल माहित तुम्ही करू शकता असं की one by two half of pi R to the power four by four, याचा हाफ केला तर किती होणार आहे, चार दुनी आठ. ठीक आहे, हे सांगायची गरज नाही, हाफ केलाय आपण. So it is about an axis passing through the center, हे सेंटरमधून पास होत आहे, about the circle and perpendicular to plane, प्लेनला परपेंडिक्युलर आहे. म्हणून जर तुम्हाला एक्स आणि वाय साठी काढायचं असेल तर तुम्हाला पहिले सेंट्रॉइडची काढावं लागेल. सेंट्रॉइडसाठी आपण काय केलं होता, सेंट्रॉइड काढला होता. तुम्हाला जर माहिती असेल या सेंट्रॉइडची व्हॅल्यू किती आहे, four R by three pi. मग पॅरलल ॲक्सिस थेरम लावून तुम्ही त्याला सॉल्व्ह करून पहा, which is not useful, काही कामाचं नाही आहे, काही इझी पण नाही कॅल्क्युलेट करणं. तर हे एक सिम्पल सिम्पल्स आहे, क्वार्टर सर्कल, सेमी सर्कल. तर moment of area, moment of इनर्शियासाठी हे आपलं स्टँडर्ड फॉर्म्युले माहिती आहे. पण जर तुम्हाला कंपोजिट शेपसाठी सॉल्व्ह करायचं असेल तर कंपोजिट शेप म्हणजे काय? बऱ्याच साऱ्या शेपचा काय केलं आपण? मिक्सअप केला आहे. आणि जेव्हा आपण एकपेक्षा जास्त शेपचं मिक्सअप करतो तर आपण काय करतो? एक सिंगल सिंगल कंपोनंटला सेपरेट करतो, त्याला सॉल्व्ह करतो, नंतर शेवटी त्याचं समेशन किंवा इंटिग्रेशन करून आन्सर काढतो. इथे पण तेच करायचं आहे की moment of inertia of composite shape जर काढायचं असेल तर काय करायचं? जे दिलेलं कंपोजिट शेप आहे त्याला आपण काय करू? सिम्पल जॉमेट्रिकल शेपमध्ये सिम्प्लिफाय करू. सिम्पल जॉमेट्रिकल शेप कुठले आहे आपले? ट्रायंगल आहे, सर्कल आहे, रेक्टँगल आहे. आता आपल्याला सेमी सर्कल पण माहिती आहे, क्वार्टर सर्कल पण माहिती आहे, कारण की याचे आपण फॉर्म्युले ऑलरेडी पाहिलेले आहे. तर हे जे आपण यूज केलेले आहे रेक्टँगल, ट्रायंगल, सर्कल्स, याच्यामध्ये त्याला काय करायचं आहे? ब्रेकडाऊन करायचं आहे, सिम्प्लिफाय करायचं आहे. मग जसं आपण याला सिम्प्लिफाय केलं, मग काय करायचं? प्रत्येकाचा सेपरेट मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा. So determine centroid of each component. सगळ्याचा स्पेशल सेंट्रॉइड काढला. मग सेंट्रॉइड काढला किंवा या केसमध्ये सेंट्रॉइड असेल, जर मास असेल तर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आपण यूज करतो. कशासाठी? मासचं सेंटर काढायसाठी, मास सेंटर म्हणतो आपण त्याला. ठीक आहे. आणि जर समजा हे सगळं कॅल्क्युलेट झालं तर सगळ्याचं आपण एक ॲव्हरेज काढून, समेशन काढून काय लोकेट करतो? सेंट्रॉइड करतो पुऱ्या कंपोजिट सेक्शनचा. Then we locate the centroid of composite shape. कशानं? आपला फॉर्म्युला जर तुम्हाला आठवत असेल तर summation A I X I upon summation A I हा सेंट्रॉइडसाठी आहे, is equals to X bar. जर वाय बार काढायचा असेल तर again summation A I Y I upon summation of A I. जर आठवत नसेल तर परत जा आपलं सेंट्रॉइडचं लेक्चर बघून घ्या, त्याच्यामध्ये आपण ही गोष्ट कव्हर केलेली आहे, राईट. तर या एरिया जो आहे तो एंटायर त्याचा एंटायर एरियाचं समेशन करून आपण काय करा, कंपोजिट शेपचा एक सेंट्रॉइड काढून घेऊ. मग जर कंपोजिट सेटचा आपण सेंट्रॉइड काढलाय, आता आपलं काम काय? मोमेंट ऑफ इनर्शिया काढणं. तर कशाचा काढायचा आहे? इच कंपोनंटचा काढायचा आहे सेपरेट. कशा भोवती? त्याच्या स्वतःच्या ओन सेंट्रॉइडल ऍक्सिस भोवती. लक्षात ठेवा, शब्द काय? स्वतःच्या स्वतःच्या सेंट्रॉइडल ऍक्सिसच्या भोवती काढायचं त्याला मोमेंट ऑफ इनर्शिया. आणि ते केल्यानंतर सगळ्याला आपल्याला शिफ्ट कुठे करायचं? जे आपण सेंट्रॉइड आता फाइंड केली आहे, ही जी आता फाइंड केली आहे, नवीन सेंट्रॉइड फाइंड केली आहे कंपोजिट सेक्शनची, तिकडे शिफ्ट करायचं आहे. तर जेव्हा आपण शिफ्ट करतो, आपण इथे काय करायचं नंतर शिफ्ट करायची आहे. काय शिफ्ट करायचं आहे? मोमेंट ऑफ इनर्शिया कुठे? To new centroidal axis.
तिथे शिफ्ट करायसाठी आपल्याला काय लागते? शिफ्ट करण्या म्हटल्यावर आपल्यासोबत सगळ्यात पहिले काय आलं पाहिजे? Parallel axis theorem. तो फॉर्म्युला आपला होता I is equals to I C plus A D square. आणि लक्षात ठेवजा, डी काय? Perpendicular distance between the both centroid, दोन्ही सेंट्रॉइडच्या मधातले डिस्टन्स आहे. उदाहरणासाठी सांगतो की समजा हा कंपोजिट शेप आहे एक, हा रेक्टँगल आहे, याच्यावर एक ट्रायंगल काढला मी, ठीक आहे. याचं सेंट्रॉइड मला माहिती आहे इथे, पण टोटल सेंट्रॉइड समजा समजा इथे आलं काहीतरी, टोटल सेंट्रॉइड या ठिकाणी आलं, इथे नाही तर आतमध्येच राहील, पण समजण्यासाठी जर इथे आलं असेल तर ह्या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे this is called as D. कोणी म्हणा सर प्लस घ्यायचं की मायनस घ्यायचं, फरक पडणार नाही, कारण की डीचा स्क्वेअर आहे, तर प्लस घ्या किंवा मायनस घ्या, it is always positive. मग बघा, I C is the moment of inertia जे कंपोनंटचा आपण काढलाय, to shift the moment of inertia to the composite shapes centroidal axis. तर कंपोजिट जो शेप आहे त्याच्या सेंट्रलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, याला शिफ्ट करायचं आहे. आणि एवढं झाल्यावर मग सगळ्यात शेवटी काय, सगळ्याची addition. So sum of the moment of inertia, आणि सम केल्यावर जे आन्सर भेटलं ते आपलं फायनल मोमेंट ऑफ इनर्शिया. याच्यामध्ये पण एक छोटीशी गोष्ट आहे, एरिया असेल तर मोमेंट असेल, एरिया नसेल तर मोमेंट राहणार नाही. जसं आपण सेंट्रॉइडमध्ये बघितलं होतं की एखादी गोष्ट आपण जर कट केली त्याचा एरिया आपण काय करतो, मायनस करतो किंवा निगेटिव्ह घेतो. या केसमध्ये पण तसंच आहे की याच्यामध्ये समजा एखादी एरिया कट केला असेल, हा कट केला असेल तर याचा पण काय करावं लागेल तुम्हाला, मायनस करावं लागेल. ठीक आहे, होल असेल किंवा कटआउट असेल त्या केसमध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया काय होणार, सबट्रॅक्ट करणार. कशामध्ये, टोटल पासून. सबट्रॅक्ट करायची गरज नाही पडली तर फारच चांगलं, पण जर कटआउट असेल किंवा होल असेल तर आपल्याला काय करावं लागेल, त्याला सबट्रॅक्ट करावं लागेल. ठीक आहे, नंतर मोमेंट ऑफ इनर्शिया काढल्यानंतर एक महत्वाचा पॉईंट होतो, त्याचं नाव आहे रेडियस ऑफ गायरेशन. लक्षात ठेवा, खूप महत्वाचा पॉईंट आहे, याला आपण के ने डिनोट करतो. आणि रेडियस ऑफ गायरेशन आहे काय, की it is a distance from axis at which total area किंवा mass moment assume to be concentrated. बघा, ॲज्युम टू बी कॉन्सन्ट्रेटेड. आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट असा आहे की without changing the moment of inertia. जर तुम्ही प्लेट बोटावर फिरवली असेल, सेंट्रॉइड आपल्याला माहिती आहे, पण रेडियस ऑफ गायरेशन काय असते की जर त्या पुऱ्या कंपोजिट सेक्शनमध्ये एक असं डिस्टन्स काढला आपण ऍक्सिस पासून, ऍक्सिस पासून एक असं डिस्टन्स, तर ज्या ठिकाणी तेवढीच मोमेंट ऑफ इनर्शिया जेवढी आपली टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया. परत सांगतो, पुरा मोमेंट ऑफ इनर्शिया जेवढा असेल तेवढीच असणार आहे, फक्त काय केलं आपण डिस्टन्स चेंज केलाय without changing moment of inertia. त्या डिस्टन्सला आपण काय म्हणतो, रेडियस ऑफ गायरेशन. फॉर्म्युला एकदम सिंपल आहे, एरियासाठी आपण ए यूज करणार. बघा, K equals to under root I by A आहे. एरियासाठी आपण ए यूज करणार, माससाठी आपण डिवाइड बाय एम यूज करणार. तर मास मुवमेंट असू द्या, फॉर्म्युला तोच आहे, मोमेंट अपॉन एम. एरिया असेल तर मोमेंट अपॉन एरिया. कुठल्याही केसमध्ये दोघांचे नाव काय आहे? रेडियस ऑफ गायरेशन, कारण की ते फक्त एक डिस्टन्स आहे. मग ते एरियाचं असू द्या किंवा मासचं असू द्या. एरियाचं असेल तर मोमेंट ऑफ एरिया कॉन्सन्ट्रेटेड असेल तिथे, जर मासचं असेल तर मास मुवमेंट तिथे काय असणार आहे? कॉन्सन्ट्रेटेड असणार आहे. That's it. एवढं सिम्पलचं काम आहे. ठीक आहे, चला आता हे बेसिक एवढं सगळे टॉपिक आपले रिलेटेड आहे फक्त सेंट्रॉइड आणि मोमेंट ऑफ इनर्शियाशी रिलेटेड. याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा तुम्हाला करायची गरज पडणार नाही. कंपोजिटचं कॅल्क्युलेशन तुम्हाला नॉर्मली येत नाही, पण तुम्हाला त्याच्या मागचे कन्सेप्ट येऊ शकतात. मग त्या कन्सेप्टला पकडून आपण काही क्वेश्चन सॉल्व्ह करूया. तर चला एमसीक्यूज वर जे आपण डिसाईड केले. बघा काय म्हणते, which body has smallest moment of inertia for same mass and outer radius. आता सांगितलं की जर सेम डायमेन्शन असेल तर सगळ्यात स्मॉलेस्ट मोमेंट ऑफ इनर्शिया कशाचा असेल? तो असणार आहे सॉलिड स्पिअरचा. कारण काय? कारण की याचा मास युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड आहे, कुठे कॉन्सन्ट्रेटेड नाही आहे. सो पहिल्याचा करेक्ट आन्सर काय? Solid sphere. Next question आपल्याला म्हटलं आहे की polar moment of inertia is related to torsional rigidity. Torsional म्हणजे काय होते? टॉर्शनल म्हणजे टॉर्क. टॉर्क केव्हा येते? समजा तुमच्याकडे एखादी बॉटलचं झाकण आहे, असे बॉटल आहे समजा अशी, या बॉटलला इथे तुम्ही झाकण लावलं आहे. आता झाकण तुम्ही कसं लावता? हे समजा झाकण असेल, या झाकणला आपण असं फिरवतो ना, असं फिरवतो, हे काय टॉर्क आहे, त्याला घुमवू राहिलो आपण. तर एवढ्या ऑब्जेक्ट पैकी अशी कुठली गोष्ट ज्याला आपण घुमवतो, टॉर्क देतो किंवा टॉर्शन तिथे येते टॉर्क, त्याच्यापैकी ऑब्जेक्ट चेक करायचा फक्त आपल्याला. बघा ट्रस जे आहे, ट्रस काय असते? स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर, जे आपण सॉरी स्टॅटिकली स्ट्रक्चर असे जे ॲक्शियल लोड कॅरी करतात, मासलेस असतात, ते आपण ट्रसेस मध्ये शिकलो आहे. इथे टॉर्शन नाही आलं, कॅन्सल. कॉलम मध्ये ॲक्शियल लोड असते, बीम मध्ये शिअर लोड असते. उरलं काय option? Shaft is a right answer. जरी तुम्हाला बाकी आठवलं नाही, तुम्ही हे एलिमिनेट करून शाफ्टला करेक्ट म्हणून टिक करू शकता, राईट. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय म्हटलं आहे? The moment of solid cylinder. Okay, no problem, direct question आहे. सॉलिड सिलेंडर कशाभोवती? Longitudinal axis is direct formula आहे, half M R square is the correct answer. Direct question, direct answer, no problem. Next, in engineering mechanics moment of inertia कशासाठी आपण यूज करतो? लक्षात ठेवजा, सेंट्रॉइडसाठी यूज करत नाही. सेंट्रॉइड मुवमेंटच्या आधी आपण यूज केलाय, सेंट्रॉइड मुवमेंट काढायच्या आधी आपण यूज केलाय, तर सेंट्रॉइडसाठी यूज येणार नाही. So centroid is a wrong answer.
नंतर मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी नाही, शिअर फोर्स नाही, तर उरलं काय? बेंडिंग. मुवमेंटचं कामच काय? बेंड करायचं, टर्न करायचं. बेंडिंग स्ट्रेस काढायसाठी यूज होणार आहे, म्हणून ऑप्शन बी is correct आहे. आणि याच कारणामुळे सगळ्यात जास्त याचा यूज कुठे आहे? सॉममध्ये आहे. त्याला आपण स्ट्रेंथ ऑफ मटेरियल पण म्हणतो आणि स्ट्रक्चर अनालिसिसमध्ये पण याचं काम बरंच असते. म्हणून या टॉपिकला निग्लेक्ट करायचं नाही, सोडून द्यायचं नाही. खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा. ठीक आहे. Next, moment of inertia of thin disc. आता डिस्क म्हटलं इथे अबाउट अ डायमीटर. लक्षात ठेवा, डिस्क आहे, it is not a ring, it is not a ring. तर डिस्कचं पण रँडमली क्वेश्चन आलेला आहे, असं काही स्टँडर्ड क्वेश्चन राहत नाही. सो काय असणार आहे याचं ऑप्शन असणार आहे one by four M R square. Calculation तुम्ही सॉल्व्ह करू शकता, पण रिंगसाठी रिंगसाठी किती असते? एम आर स्क्वेअर असते, त्याच्यासाठी वन बाय फोर्थ असते. ठीक आहे, वन बाय फोर्थ. नंतर रेडियस ऑफ गायरेशन इन्क्रीजेस. समजा की if radius of gyration वाढवलं तर मोमेंट ऑफ इनर्शियाचं काय होणार? तर दोघांमधलं काही रिलेशन माहीत पाहिजे. दोघांमधलं रिलेशन आपल्याला माहिती आहे. काय आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे? काय फॉर्म्युला? की K radius of gyration equals to under root I upon K असेल, ए असेल तर ए, मास असेल तर मास, दोनपैकी काही पण चालते. म्हणजे बेसिकली के काय डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे कशाच्या? अंडर रूट I सोबत. म्हणजे जर के वाढला, के म्हणजे काय? रेडियस ऑफ गायरेशन वाढला तर आय पण काय होणार? वाढणार. सो करेक्ट आन्सर काय असलं पाहिजे? It also increases. Moment of inertia वाढला तर के वाढते, के वाढला तर मोमेंट ऑफ इनर्शिया पण काय होते? वाढते. ठीक आहे. Next, radius of gyration K is related to, direct formula म्हटलं, आता आपण बघितलंय की के इक्वल्स टू काय असते? Under root I by M किंवा under root I by A. Sorry, दोन पैकी कोणताही चालते. सो करेक्ट ऑप्शन आहे under root I by M लिहा. So this is the correct option, option number A is right. इथे डिवाइड मध्ये आहे, इथे रूट नाही आहे, इथे मल्टिप्लायमध्ये आहे, इथे रूट नाही आहे. So option number A is the correct answer. Next, the unit of moment of inertia in S I system. आता बघा, मोमेंट ऑफ इनर्शिया एरियाचं पण राहू शकते. इथे दिला आपल्याला मास मोमेंट, का बरं? कारण की ऑप्शनमध्ये केजी दिला आपल्याला. मास मोमेंटमध्ये काय असणार आहे? केजी एक वेळा असणार आहे, मीटरचा स्क्वेअर असणार आहे. केजी मीटर स्क्वेअर कुठे आहे? केजी मीटर नाही चालत, केजी मीटर स्क्वेअर हा फोर्स आहे, हा नॉर्मल मुवमेंट आहे, लक्षात ठेवा. This is normal movement, basic movement आहे जे आपण फोर्समध्ये यूज करतो. तो मोमेंट ऑफ इनर्शिया नाही आहे, हा बेसिक मुवमेंट आहे. ठीक आहे.
नेक्स्ट नेक्स्ट की which has the greater. आता क्वेश्चन चेंज झाला, काय म्हटलं? जास्त कशामध्ये आहे for the same mass and same radius. सॉलिडसाठी सगळ्यात जास्त आहे तर हॉलोसाठी, सॉरी स्मॉल सॉलिड स्फिअरसाठी सगळ्यात कमी आहे तर हॉलोसाठी सगळ्यात जास्त आहे. माहीत असलं पाहिजे की जेव्हा ग्रेटेस्ट मोमेंट ऑफ इनर्शिया म्हटलाय तर हॉलो स्फिअर असला पाहिजे आणि सॉलिड म्हणजेच काय, this is smallest moment of inertia. ठीक आहे. नेक्स्ट, परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम कुठे अप्लिकेबल आहे बघा. Perpendicular axis theorem is applicable to. आता बघा परपेंडिक्युलर म्हणजे काय की एक प्लेन आहे आपल्याला, ठीक आहे, इथे एक्स आणि वाय ऍक्सिस ऑलरेडी आहे, इथे आपल्याला I x भेटणार, इथे आपल्याला I Y भेटणार. तर दोन ऍक्सिस ऑलरेडी दिले आहेत, तेव्हा कुठे आपण थर्ड ऍक्सिस साठी I Z काढतो. तर थर्ड ऍक्सिस थ्री डी मध्ये गेलं, पण अप्लाय कशावर केलाय आपण, टू डी मध्ये केलाय. सो करेक्ट आन्सर काय, टू डी प्लेनर लॅमिनावर आपण अप्लिकेबल आहे. तर लक्षात ठेवा, शब्द वापरलाय अप्लिकेबल. कोणत्या डायमेन्शन मध्ये दाखवते म्हटलं तर दाखवते थ्री डायमेन्शन मध्ये, पण अप्लिकेबल कुठे आहे, अप्लिकेबल आहे टू डी मध्ये अप्लिकेबल आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन की हा क्वेश्चन आलाय S S C J E दोन हजार चौदा मेकॅनिकल साठी I guess, की a rectangular section the unit of second moment of area. बघा शब्द काय वापरलाय, second moment of area. Second moment of area काय होते, मोमेंट ऑफ इनर्शिया होते. त्याचा युनिट किती आहे, एक तर metre to the power four आहे किंवा centimetre to the power four आहे किंवा एम एम चा पॉवर फोर. तीन पैकी कुठलेही असेल तरी करेक्ट आन्सर आहे. तर एम एम चा power four is the right answer. ठीक आहे. नेक्स्ट परत पुढचा क्वेश्चन S S C JE मध्ये आलाय दोन हजार सतरा. काय म्हटलंय की moment of inertia of circular section, circular section म्हटलंय अबाउट एनी डायमीटर डी. आता हा सर्क्युलर सेक्शन आहे, याचा डायमीटर काय, असा पण राहू शकते, असा पण राहू शकते. तर I x x किंवा I Y Y विचारलं त्याने, पोलार नाही, I X X or I Y Y. Formula काय, डी मध्ये आन्सर दिलाय तर pi D to the power four by sixty four. लक्षात ठेवायचा, D to the power four दिसलं की आन्सर समजते. दोन ऑप्शन दिले, यातला सिक्स्टी फोर काय आपला करेक्ट आन्सर आहे, तर option number D is the right answer. ठीक आहे, इथे डीचा स्क्वेअर आहे, चालत नाही, डीचा पॉवर फोर पाहिजे, राईट. नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन विचारलाय की mass moment of thin rod विचारलाय. ठीक आहे, at the mid point is, समजा हा थिन रॉड आहे, आता तुम्हाला सांगितलं मिड पॉईंट कुठे असते, या ठिकाणी मिड पॉईंट आहे, तुमची ऍक्सिस मध्ये राहणार. या केसमध्ये आपण काढतो M L square by twelve. तेच जर बॉर्डरला असते तर M L square by three झालं असतं. So M L square by two twelve is the correct answer. हा कुठे असेल, if axis is at end पॉइंटला असेल तरची गोष्ट आहे. तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी.
Okay, simple. Next, the distance of centroidal axis, सेंट्रॉइडचा distance दिला आहे. ठीक आहे. Reinforce center line is twenty mm in the crack section. Okay, GATE twenty twenty वनचा आहे. गेटचे क्वेश्चन नेहमी का असतात? लिंक्ड असतात, ते आपल्याला अर्धे अर्धे क्वेश्चन भेटतात. सो बेसिकली हा इनसफिशियंट डाटा आहे या क्वेश्चनमध्ये, कारण की लिंक्ड क्वेश्चन आहे. जर बाकी डाटा असतात आपण सॉल्व्ह केलं असतं, या प्रकारचे क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायला येणार नाही. तर लक्षात ठेवजा, आपल्या टॉपिकमध्ये आपण मोमेंट ऑफ इनर्शियामध्ये त्याचा कन्सेप्ट, त्याचे वेगवेगळे फॉर्म्युले, टू डी असू द्या, थ्री डी असू द्या, लक्षात कसे ठेवायचे, सर्क्युलरचे सेमी सर्क्युलर, पॅरललचे परपेंडिक्युलर, पोलारमध्ये कसं करायचं, पॅरल ॲक्सिस थेरम काय, परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम काय, सॉलिडसाठी वेगळ्या कंडिशन काय, ॲक्सिसच्या लोकेशननुसार पण मुवमेंट कसं चेंज करायचं, हे पण आपण इथे बघितलेलं आहे. तर तुम्ही पण या क्वेश्चन सॉल्व्ह करताना किंवा अभ्यास करताना मागे पडू नका, पूर्ण लक्ष देऊन सॉल्व्ह करत राहा. आता उरलेले एक दोन आणखी क्वेश्चन काहीतरी असेल, सेम असेल की square root of moment of inertia upon area, basically moment of inertia upon area is equals to radius of gyration आहे. हा आला होता आंध्र प्रदेश स्टेट सर्व्हिसेससाठी दोन हजार बारा. So answer is radius of gyration. तर म्हणण्याचा उद्देश तोच आहे की क्वेश्चन दिले असेल की प्रॅक्टिस करत राहा, त्याच्यामध्ये टाइम वेस्ट करू नका. ठीक आहे. आणि बघा, रेडियस ऑफ गायरेशन दिला आहे एखाद्या सर्क्युलर लॅमिनासाठी, पण आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायसाठी एरिया किंवा आय दिलेला नाही. सो इथे पण काय डाटा सफिशियन्सी आहे, डाटा इनसफिशियंट, कारण की तुम्हाला काय पाहिजे, सर्क्युलरसाठी जर तुम्हाला काढायचं असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया माहीत पाहिजे, पोलरसाठी किंवा एरिया तरी माहीत पाहिजे. तुम्ही काढू शकता. बघा, काही मोठं काम नाही आहे. फॉर्म्युला अप्लाय करायचा असेल, एरिया किती आहे, पाय आर स्क्वेअर, पाय तसाच ठेवला, आर किती आहे झिरो पॉईंट टूचा स्क्वेअर. सो बेसिकली एरिया किती झाला, zero point zero four into pi, हा एरिया झाला. रेडियस ऑफ गायरेशन काढायला सांगितलं आहे, K equals to under root I upon area ठेवायचा आपल्याला. ठीक आहे. आयचा फॉर्म्युला किती आहे, सर्कलसाठी म्हटलं आहे अबाउट पोलर ॲक्सिस. प्रश्न काय पोलर ॲक्सिससाठी, सो this is रेडियसमध्ये काढतोय मी. So pi by thirty two polar आहे, लक्षात ठेवा, R to the power four. Okay, गलत झाला, तो डी मध्ये घुसला. So this can be written as okay pi by two R to the power four divided by हा झाला बेसिकली पाय आर स्क्वेअर. मी सिम्प्लिफाय करू राहिलो. ओके, आता सिम्प्लिफाय करत चाललो आपण. पाय आणि पाय कॅन्सल, हा वन बाय टू खाली ठेवतो आणि हा आर स्क्वेअर आणि R square cancel, so one by two R square झाला. याला जर सॉल्व्ह करतो म्हटलं आपण तर K equals to under root of R स्क्वेअरचा R बाहेर आला, आर स्क्वेअरचा आर बाहेर आला आणि खाली राहिलं वन बाय रूट टू. तो आर म्हणजे काय झाला? Zero point two divide by root two किती आहे? Metre. This is your correct answer for radius of gyration. शब्द आणि पॉईंट लक्षात ठेवजा. इथे म्हटलं आहे सर्क्युलरसाठी लॅमिना सर्क्युलर आहे आणि पोलर ऍक्सिस म्हटलं आहे. पोलर ऍक्सिस काय असते बघा, इथे कुठे फॉर्म्युला दिला असेल आपला. I don't think we have here. Okay, semi सर्कलसाठी जर हाफ असेल तर त्यासाठी काय असणार आहे? M R square by two असणार आहे. लिहिलाय आपण M R square by two, R square by two, right. तर हा आपला आहे सगळा डिटेलमध्ये आतापर्यंत आपला अभ्यास. काही डाऊट असेल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. ऑब्व्हियसली तुम्ही जाऊन चेक करू शकता आपल्या ॲपवर. ॲपचं नाव आहे Pillars Coaching Classes, जे तुम्हाला ॲप स्टोअरवर भेटणार नाही तर आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये ॲपची पण लिंक आहे आणि सोबत सोबत टेलिग्रामची पण लिंक आहे, ज्याला तुम्ही डाउनलोड करून आम्हाला पर्सनली विचारू शकता. आमच्या कोर्सचे अपडेट तुम्हाला तिथे भेटत राहतील. तर स्लॅक ऑफ करू नका, प्रॅक्टिस करत राहा. भेटूया परत नेक्स्ट टॉपिक सोबत, नेक्स्ट लेक्चर सोबत किंवा नेक्स्ट क्वेश्चन सोबत. Till then take care, thank you very much.